जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर. Khadki Samachar अब नए अंदाज में.
नमस्कार, खडकी समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेच्या प्रचाराची रंगत दिवसेंदिवस वाढत आहे. 5 दिवसावर मतदानाचा दिवस आलेला आहे. आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही वेगवेगळ्या प्रभागातील वेगवेगळ्या उमेदवारांशी चर्चा केलेली आहे. काय करणार, काय झालंय, काय होणार आहे हे जाणून घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी होणाऱ्या अन्याय अत्याचार असेल किंवा ज्या सुविधा असतील त्याबाबत आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत आजपर्यंत केलेला आहे. आज अशाच एका हरहुन्नरी आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेमधील सर्वात आगळ्या वेगळ्या उमेदवाराशी आपण जाणून घेणार आहोत. आपण उभे आहोत प्रभाग क्रमांक 9 मध्ये. आपल्याबरोबर आहेत अपक्ष उमेदवार जवाहरलाल भगुरे साहेब. आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
साहेब, काय सांगाल, आपलं एक आगळं वेगळं अस्तित्व आहे, आपण एक आगळं वेगळे उमेदवार म्हणून सनी सगळे उमेदवार आपल्याकडे बघता, यामागचं खरं कारण काय?
सर, सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो की आपण माझ्यापर्यंत आलात. या ज्या सार्वत्रिक महानगरपालिका सार्वत्रिक ज्या निवडणुका आहेत, तर उमेदवारांनी मतदारांना फक्त वापरण्याची वस्तू समजून त्यांना वेगवेगळे आश्वासने द्यायचे, त्यांच्याकडून मतदान घ्यायचं आणि निवडून आल्यानंतर पसार होऊन जायचं. म्हणजे गावात कोणताही विकास करायचा नाही असं त्यांनी फक्त वापरण्याचं धोरण अवलंबलं आतापर्यंत. तर मी यापेक्षा वेगळा विचार केला की बाबा सर्व पक्षांनाच लाईक करतात, परंतु मी अपक्ष आहे आणि लोकांनी मला मतदान.
साहेब, आपण अपक्ष आहात, आपण पक्षाकडून तिकीट मागितलं नाही का?
मी मागितलं होतं सर, तर काही पक्षांनी मुलाखतीसाठी 10,000 रुपये मागितले, काहींनी 5,000 मागितले, परंतु त्यांच्याकडून तिकीट भेटेलच आपल्याला याची शाश्वत नव्हती, त्यामुळे आपले पैसे वाया जातील.
यामध्ये एक भारतीय समाज आघाडी होती, तिथेही आपण होतात, त्यांच्याकडून तिकीट मागितलं होतं.
होतो. त्यांच्याकडे मागितलं होतं. मला हर्षवर्धन जाधव साहेबांनी ऑफिसला बोलवलं सुद्धा होतं, परंतु त्या दिवशी माझा वेळ नव्हता, कारण इकडं फॉर्म भरण्यासाठी उशीर झाला असता तर माझा फॉर्म भरला गेला नसता, त्यामुळे मी त्या साहेबांकडे गेलो नाही.
आपल्याला असं वाटतंय का, आपला जो स्वभाव आहे आणि आपली जी काम करण्याची पद्धत आहे याला घाबरून पक्षाने आपल्याला तिकीट नाकारले?
शक्यता नाकारता येत नाही सर, कारण माझा स्वभाव वेगळा आहे.
वेगळा म्हणजे बंडखोर आहे?
नाही नाही, बंडखोर म्हणजे माझा एक मला सहन होत नाही.
अन्याय अत्याचाराच्या विरोधात पेटून उठणारे आहे.
अन्याय अत्याचार हे मला सहन होत नाही, भ्रष्टाचार मला सहन होत नाही. याबद्दल मी खुलेआम आवाज उचलत असतो. आणि कुणाला पैसे देऊन जर आपल्याला तिकीट घ्यावं लागत असेल तर ही शोकांतिका आहे. कारण ही विकाऊ प्रवृत्ती पक्षांनी जी धारण केलेली आहे ही सर्वसाधारण मतदारांना घातक असते.
साहेब, आजचं राजकारण जर बघितलं, आपल्याकडे प्रभाग झालेला आहे, 40-42 हजाराचा आपला प्रभाग आहे. इथपर्यंत पोहोचण्यासाठी, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी सगळ्या पक्षांनी साम दाम दंड भेद सगळं पद्धतीने अवलंबलेले आहेत. मोठमोठाले बॅनर आहेत, ऑफिस आहेत, प्रचाराच्या गाड्या आहेत, रॅल्या आहेत. आपण अजूनपर्यंत प्रचाराची गाडी नाही, कार्यालय नाही, रॅली नाही.
सर, यामागचं कारण असं आहे, मी एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला व्यक्ती आहे आणि मी या ब्रिजवाडी गावामध्ये माझा जन्म झालेला आहे. या गावाचं माझ्यावर खूप भरभरून मला प्रेम करतात. कुणीच असं वेगळं समजत नाही. माझ्या सुखात असो दुःखात असो हे गाव माझ्यासाठी धावून येत असतं. कारण आम्ही पण, मी सुद्धा सर्वांच्या सुखादुखात असतो आणि माझ्याजवळ एवढा पैसा नाही की मी प्रचार कार्यालय खोलू शकतो किंवा बॅनर लावू शकतो. परंतु सर, मी आपल्याला दाखवू इच्छितो की मी एक माझा जाहीरनामा बनवलेला आहे जो 500 रुपयाच्या बॉन्डवर आहे, पूर्ण नोटरी केलेला आहे. आणि मी या माध्यमातून मी काही वचनं दिलेली आहेत 21 ते 22 मतदारांना माझ्या, किंवा हे जर मी पूर्ण केले नाहीत तर तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करू शकता नियमानुसार. तर सर, हे जे एक पॉम्पलेट आहे हे जर कोणी हातात घेत असेल तर तो याची घडी टाकून खिशात घेऊन चालला आणि 10 लोकांना दाखवतोय, तर ऑटोमॅटिकच माझा प्रचार होतोय.
मला असं वाटतंय आजपर्यंत त्या जेवढ्या निवडणुका आम्ही आमच्या <clears throat> आयुष्यात बघितल्या किंवा आम्ही जेवढे उमेदवारांचे यावर्षी जेवढे इंटरव्ह्यू केले, ज्यांच्यापर्यंत पोहोचलो, सगळ्या पक्षांचे आणि उमेदवाराचे जाहीरनामे बघितले, हा एक आगळा वेगळा पहिला जाहीरनामा असा आहे जो 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर अफिडेविट करून सनी नोटरी करून देण्यात आलेला आहे. हा असा आगळा वेगळा अफिडेविट नोटरी करून देणारा अवलिया वेगळाच म्हणावा. हे का केलंय?
सर, कारण प्रत्येक उमेदवार हा मतदारांकडे जातो, मताची भीक मागतो, परंतु मतदारांनी उमेदवारावर विश्वास का ठेवावा? तर त्यासाठी बा मी हा जो माझा जाहीरनामा आहे हा या बॉन्डवर माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्या पूर्ण वचनाला जागेल.
जी माझी नीतिमत्ता आहे, जो माझा स्वभाव आहे त्या स्वभावाला जागेल. मी आपल्याला जी वचनं दिली त्याला जागेल आणि जर मी नाही जागलो तर आपण माझ्यावर कायदेशीर कारवाई करा. आणि महत्त्वाचं म्हणजे सर, या पॉम्पलेटवर मी कुठेही मागून असो की पुढून कुठेही महापुरुषांचे फोटो छापलेले नाहीत, कारण महापुरुष हे आमच्या मनात आहेत, प्रत्येकाच्या मनात आहेत. अनेक उमेदवार आपण बघितले असतील महापुरुषांचे, 15-20 महापुरुषांचे त्याच्यावर फोटो छापतायत आणि हातात देवतात, ते मतदार ते फेकून देत आहेत. तर त्यामुळे ते पॉम्पलेट नाल्यामध्ये चाललेत, लोकांच्या पायाखाली चाललेत आणि महापुरुषांची विटंबना होत आहेत.
विटंबना होते. त्या महापुरुषांची सरळ सरळ विटंबना होते.
आम्ही उद्या निवडून येऊ ना येऊ, परंतु महापुरुषांचा अवमान अशा पद्धतीने करणं हा कोणत्याही उमेदवाराला अधिकार नाही. त्यामुळे मी सर्व महापुरुषांचा आदर ठेवून त्यांच्या त्यागाला अनुसरून मी हा माझा जाहीरनामा बनवलेला आहे.
जाहीरनाम्यामध्ये आपण अनेक आश्वासनं दिलेली आहेत. त्यामध्ये आपण स्वातंत्र्य स्मशानभूमीचाही उल्लेख केलेला आहे.
हो सर.
त्यावरून एक असं वाटतंय, आपण ज्या दिवशी फॉर्म भरायला गेला होता त्या दिवशी स्मशानभूमीत आपल्या पूर्वजांना आणि स्मशानभूमीमध्ये आजपर्यंत जेवढ्यांना तिथे अग्निडाग देण्यात आलेला आहे, अंतिम संस्कार करण्यात आलेले, सर्वांना नमन करून अभिवादन करून त्यांच्या चरणी लीन होऊन सनी आपण फॉर्म भरायला गेला होता.
हो सर. सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी घरी माझ्या घरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास महाराज यांचे फोटो आहेत. सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन केलं आणि स्मशानभूमीमध्ये गेलो, जिथे माझा जन्मदाता आहे, माझे वडील वारलेले आहेत. गावातील बरेचसे ज्येष्ठ वरिष्ठ ज्यांचं आपण त्यांचा आदर करत होतो, ज्यांनी या गावासाठी खूप काही केलं होतं, ते आज हयात नाही. त्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांना विनम्र अभिवादन करून त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मी हा फॉर्म भरायला गेलो होतो, कारण आपण काहीतरी चांगलं काम करायचं आहे, तर त्यासाठी.
यामागे आपल्याला असं वाटतंय, वाटत नाही का आपल्यावर अशी टीका होतीये, विरोधक अशी टीका करतायत का ह्या मतदान घेण्यासाठी नवीन नवीन लुप्ते आहेत, यामागे याचं काही खरं नाहीये?
सर, लोक चारो बाजून विचार करत असतात, परंतु गावातही सर्वांना माहिती आहे, पूर्ण शहरात आणि महाराष्ट्रातही माहीत आहे की मी माझा वाढदिवस सुद्धा मी स्मशानभूमीमध्ये साजरा करत असतो. यात जिवंत लोकांचेच आशीर्वाद घ्यावा असं काही नसतं. माझ्या गावातले 400 ते 500 माझे मित्र, तरुण मंडळी असो, महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, त्यांनी खूप चांगले जे चांगले कामं केलेले आहेत ते सर्व आज हयात नाहीत. तेच त्या स्मशानभूमीतच त्यांना आगंडाव दिलेला आहे आणि तिथे त्यांना अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करणं, त्यांचा आशीर्वाद घेणं चुकीचं काय?
आपला जो प्रभाग आहे तो जुनं गावठाण आहे.
हो सर.
आणि आपल्याला औद्योगिक वसाहत मोठी आहे, कारखाने आहेत, MIDC area आहे, समस्या भरपूर आहेत. सगळ्यात मोठी समस्या आहे प्रदूषणाची, ड्रेनेज लाईनची आणि पाण्याची.
समस्या. हो.
कशी सोडवण्याचा प्रयत्न करणार?
सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपण प्रदूषणाचं बोललात तर इथे एक या MIDC मध्ये एक धोरण अवलंबलं गेलं राज्य सरकारकडून की ज्या प्रदूषित कंपन्या होत्या, ज्या फोर्जिंग आहेत किंवा ज्या प्रदूषण करणाऱ्या कंपन्या आहेत, त्या सर्व इथून हलवण्यात आल्या. त्यामुळे इथे प्रदूषणाचं जास्त हे नाही, परंतु जी पाणी आपण जे बोललात पाण्याची समस्या वगैरे, ती एक माझं कर्तव्य समजून इथे एक मी ज्या माजी नगरसेवकांचा आदर आणि सन्मान करतो असे महादेवजी सूर्यवंशी साहेब इथे नारेगावचे होते आणि या गावात जो काही विकास केलेला आहे हा महादेव सूर्यवंशी साहेबांनी केलेला आहे. ते आमचे, मी त्यांचा आदर घेऊन आणि आदर्श घेऊन मी या गावामध्ये, या प्रभागामध्ये, संपूर्ण प्रभागात कामे करणार आहे.
माजी नगरसेवक सूर्यवंशी साहेबांचं आपण नाव घेताय, याचा अर्थ असा मागील 10 वर्षात वार्डाचा विकास झाला नाही का?
नाही झाला सर, कारण ते महादेव सूर्यवंशी साहेब आज हयात नाहीत, परंतु आज 25 वर्षापूर्वी त्यांनी या गावामध्ये रस्ते नव्हते, पहिलं डांबरीकरण त्यांनी आणलं, जे वीज पोल सर्व त्यांनीच आणले, पाण्याची टाकी त्यांनीच बनवली. मागच्या काळात मनीष दहीहंडे असो, भगवान रगडे असो, त्यांनी 5 वर्ष काम केलं नाही, मनीष दहीहंडेंनी केलं नाही आणि बाळासाहेब सानप यांनी सुद्धा काम केलं नाही. म्हणजे आमचे 20 वर्ष एकदम गाव हे आपण जर आतमध्ये गेला तर एकदम
ग्रामीण भागाची परिस्थिती जैसे थे आहे, अजून गावठाण गाव गावच आहे.
तशीच आहेत. हो. नाही.
शहरीकरणाचा आपल्याला लाभ झालेलाच नाही.
इथे सर दिसायला सिमेंट रस्ते आहेत, परंतु 2-4 सिमेंट रस्ते बनले म्हणून संपूर्ण गावाचा आणि वार्डाचा विकास होत नसतो. आजही अनेक ड्रेनेजच्या समस्या आहेत. जी तरुण मुलं आहेत ती बेरोजगार आहेत. इथे MIDC असून सुद्धा मुलांना रोजगार भेटत नाही, मुलं व्यसनाधीनतेकडे वळत आहेत. या सर्व समस्यांकडे आम्ही आवर्जून लक्ष घालू, कारण ते आपलं माझं कर्तव्य राहील.
आपण जनसामान्याच्या प्रश्नांकडे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असल्यामुळे जनसामान्याच्या प्रश्नाकडे आपण लक्ष देत आहे, लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतायत, असं वाटतं यामध्ये आपण यशस्वी व्हाल?
नक्कीच सर, जर जनतेचा आशीर्वाद लाभला तर नक्कीच पूर्ण ताकदनिशी या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मी अतोनात प्रयत्न करेन.
सरते शेवटी मतदान राजा हा भाग वेगळा आहे, तो फक्त मतदानाच्या दिवशीच राजा असतो, त्यानंतर त्याच्याकडे कोणी जात नाही.
नाही जात.
हा भाग वेगळा आहे, हा संशोधनाचा विषय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा जो एक अधिकार दिला आहे, त्या मतदार राजाला जाता जाता काय आव्हान करणार?
मी या मतदार राजाला एकच विनंती करेल, मायबाप व आपल्या संपूर्ण प्रभागातील मतदार राजाला मी हीच विनंती करेल की आतापर्यंत जे नगरसेवक आलेत त्यांनी आपल्यासाठी काय केलं, काय आश्वासनं दिली, काय कामं केली, आपल्या कोणत्या सुखादुखात उभं राहिलात याचा विचार करा. आज आपल्या मुलाबाळांना काय रोजगार आहेत, काय हाल आहेत याचाही सुद्धा विचार करा. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्याला मताचा अधिकार दिलाय त्या अधिकाराचा पूर्णपणे वापर करा, मतदान विकू नका. कारण जर आपण विचार जर केला सर, तर एका मतदाराला 1000 रुपये जरी भेटले तर 57 पैसे रोज पडतो, 57 पैसे. परंतु आपण आज रोजचे 100-50 रुपये खर्च करणारे माणसं आहोत. म्हणजे आपण 5 वर्षात 1825 दिवस होता सर, 5 वर्षात आपण मिनिमम आपल्या शो पाण्यावर 2 लाख रुपये खर्च करतो. परंतु या लोकांच्या 1000-500 रुपयाच्या याच्यावर आपण 27 पैसे किंवा 54 पैशानं स्वतःला गहाण ठेवतो. आपण त्यांच्यासमोर समस्या मांडू शकत नाही. तर कृपया करून आपलं मतदान विकू नका. आपल्या जे आवडीचे उमेदवार आहेत, जे कोणी असेल, आपला जो उमेदवार पसंत असेल त्याला आवर्जून मतदान करा.
आपला प्रभाग, आपलं नाव आणि आपली निशाणी.
माझा प्रभाग क्रमांक 9, नाव जवाहरलाल लक्ष्मण भगुरे आणि माझी निशाणी आहे ऑटो रिक्षा, निळ्या मशीनवरील ऑटो रिक्षा हे चिन्ह.
हे होते प्रभाग क्रमांक 9चे अपक्ष उमेदवार जवाहरलाल भगुरे. माणूस अवलिया आहे. वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या प्रकरणामध्ये, सामाजिक असेल, राजकीय असेल, सगळ्या प्रकरणांमध्ये सगळ्या जनतेच्या पाठीशी उभे राहणारा, त्यांच्यात सामावणारा, त्यांच्याबरोबर राहणारा, त्यांच्यातला गावातला सर्वसामान्य नागरिक म्हणून सनी आज निवडणुकीला उभा आहे. बघूया मायबाप जनता त्यांच्या निशाणीवर किती बटणं दाबून त्यांना निवडून देते हे येणाऱ्या 16 तारखेला कळेलच. यासाठी आपण बघत राहा Khadki Samachar.